अहमदनगर जिल्ह्यातील श्री सत्यसाई सेवा संघटनेच्या वतीने भगवान श्री सत्यसाई बाबांचा जन्मशताब्दी वर्षानिमित्त नगर समिती 55वा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी साईभक्त परिवार संमेलन व ज्येष्ठ साईसेवकांचा सन्मान हा कार्यक्रम रविवारी 10 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ साईसेवक श्री सुधाकर गारडे, श्री विजय चावक यांना शाल, श्रीफळ आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात साईभक्त परिवारातील सेवाभावी व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात आला. श्री मुरली भैया जाजू यांच्या उपस्थितीत आणि श्री धर्मेंश वैद्य कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून होते. या उपक्रमाचा अनेक साईभक्तांनी आणि सत्यसाई सेवा संघटनेच्या सदस्यांनी लाभ घेतला. सर्व साईभक्त परिवार, अहमदनगर जिल्हा यांनी उत्कृष्ट नियोजनामध्ये कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमात जिल्हा प्रमुख श्री अशोक कुरापट्टी यांचा मोलाचा सहभाग होता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले व सायसेवा कार्याबद्दल त्यांनी मोलाचे योगदान दिले. बसवेश्वर न्यूजसाठी प्रतिनिधी साईराम गारडे.